नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या नवीन लेटेस्ट Promo त बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे आनंदीला तिच्या घरचे सगळे मिळून वेड ठरवत असतात आणि ॲम्ब्युलन्स त्यांनी बोलून घेतलेली असते, तिला हॉस्पिटलमध्ये ते नेणार असतात. वेड्यांच्या इस्पितळात तिला भरती करायचं असं त्यांनी ठरवलेलं असतं. तर मित्रांनो, आता मात्र इकडे आनंदी ओरडत असते तर तिला सगळेजण बाहेर ओढत असतात. आता मात्र आनंदीकडे काहीच पर्याय नसतो. त्याचवेळी मात्र आनंदीची सासू ओरडते की माझ्या सोन्यावरती मला पूर्ण विश्वास आहे, तिला सोडा. त्यानंतर मात्र आता इकडे आनंदी लगेच मिठी मारते तिच्या सासूबाईंना आणि आता तिची सासू या सगळ्या जाचातून आता आनंदीला कशी मुक्त करेल हे पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचे नवनवीन प्रमोज करता चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. व्हिडिओ नवीन व्हिडिओ अर्थात Promo मध्ये. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या नवीन लेटेस्ट Promo त बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे आनंदीला तिच्या घरचे सगळे मिळून वेड ठरवत असतात आणि ॲम्ब्युलन्स त्यांनी बोलून घेतलेली असते, तिला हॉस्पिटलमध्ये ते नेणार असतात. वेड्यांच्या इस्पितळात तिला भरती करायचं असं त्यांनी ठरवलेलं असतं. तर मित्रांनो, आता मात्र इकडे आनंदी ओरडत असते तर तिला सगळेजण बाहेर ओढत असतात. आता मात्र आनंदीकडे काहीच पर्याय नसतो. त्याचवेळी मात्र आनंदीची सासू ओरडते की माझ्या सोन्यावरती मला पूर्ण विश्वास आहे, तिला सोडा. त्यानंतर मात्र आता इकडे आनंदी लगेच मिठी मारते तिच्या सासूबाईंना आणि आता तिची सासू या सगळ्या जाचातून आता आनंदीला कशी मुक्त करेल हे पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचे नवनवीन प्रमोज करता चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. व्हिडिओ नवीन व्हिडिओ अर्थात Promo मध्ये. तोपर्यंत नमस्कार.